गोवंश जातीच्या जनावरांचे मांस विक्री करण्यासाठी आणणाऱ्या एकाला पकडून ग्रामस्थांनी विरगाव पोलिसांच्या स्वाधीन केल्याची घटना 13 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास बाजाठाण शिवारात घडली. या प्रकरणात विरगाव पोलीस ठाण्यात दुपारी 3 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात शरद जालिंदर चौधरी, वय 24 वर्षे, राहणार बाजाठाण यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांना 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 9:15 वाजेच्या दरम्यान हमरापूर गावातील सरपंच संजय मोरे यांचा फोन आला व त्यांनी हमरापूर गावात एक इसम गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून त्याचे मांस विक्री करण्यासाठी आणल्याने त्याला ग्रामस्थांनी विचारणा केल्याने तो बाजाठाणच्या दिशेने पळून जात असल्याचे कळवले. त्याला पकडासे सरपंचांनी फोनद्वारे फिर्यादींना सांगितले. त्यानुसार फिर्यादी व गावातील ज्ञानेश्वर भराडे, पवन भराडे, प्रवीण भोसले, निलेश तोडमल, आकाश बोराडे, सोमनाथ भराडे, रवींद्र पवार यांनी बाजाठाण येथील शिवगिरी मठासमोर रोडवर 9:30 वाजेच्या दरम्यान मांस घेऊन जाणाऱ्या इसमाला थांबवले. तेव्हा तो त्यांना पाहून पळून जात असताना रोडच्या बाजूला मोटरसायकलसह खाली पडला. ग्रामस्थांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पुन्हा पायी पळत होता. तेव्हा तो एका नाल्यात पडला. त्यानंतर ग्रामस्थांनी त्याला पकडून त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव हबीब युसुफ कुरेशी, वय 42 वर्षे, राहणार चमनपूर गंगापूर असल्याचे सांगितले. त्याच्याजवळ असलेल्या मोटरसायकलवरून खाली पडलेल्या पोत्यामध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे मांस आढळून आले. याबाबत बाजाठाणचे पोलीस पाटील विजय भराडे यांनी तातडीने विरगाव पोलिसांना माहिती दिली. दरम्यान विरगाव पोलिसांनी तातडीने हबीब युसुफ कुरेशी याला ताब्यात घेत 40,000 रुपये किमतीची दुचाकी व 16,000 रुपये किमतीचे 80 किलो गोमांस ताब्यात घेतले. या प्रकरणात विरगाव पोलीस ठाण्यात पशुसंरक्षण अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास विरगाव पोलीस करीत आहेत.